नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हाताखालच्या साहित्यात टेस्टी कुरकुरा मजेदार मुगाचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे बघा, अर्धा कप मूग घेतलेले आहे, हिरवे मूग घेतलेले आहे, स्वच्छ करून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन वेळा चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मूग दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आणि चार तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, मूग छान असे हे भिजल्या जातील. आता यावरती आपण झाकण ठेवू आणि चार तासांसाठी भिजत ठेवू. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण चार तास बोललो होतो तर इथे पाच तास झालेले आहे आणि मूग छान असे भिजलेले आहे. आता तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवले तरीही चालेल. आता यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा, इथे मी गाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला हे सगळे मूग घालून घ्यायचे आहे आणि सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा, अशा पद्धतीने पाणी काढून टाकायचं आहे. आता मुगामधलं सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. यामधलेच आपल्याला दोन चमचे मूग हे बाजूला काढून ठेवायचे आहे आणि त्यानंतर हे सगळे मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घ्यायचे आहे. खूपही बारीक करायचे नाही किंवा खूपही जाड ठेवायचे नाही. आता हे आपण जाडसर वाटून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तर इथे बघा, एक मीडियम साईजचा कांदा एकदम पातळ कट करून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं किसणीने किसून घेतलेलं आहे. दोन हिरवी मिरची, ही तिखटवाली मिरची आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, एक चमचा धणे क्रश करून घेतलेले आहे, त्यामुळे चव छान येते. एक चमचा इथे धना पावडर, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर इथे घेतलेला आहे अर्धा चमचा हळद आणि एकदम चिमूटभर हिंग घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा बडीसोप घेतलेली आहे.
इथे एक चमचा घेतलेला आहे पांढरे तीळ आणि त्यानंतर इथे मी एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. त्यानंतर इथे घेतलेले आपण जे मूग घेतलेले होते दोन चमचे ते यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ. तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर इथे पाव कप आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण ह्या ओलेपणातच आपल्याला हे सगळं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, चमचा काढून टाकला आणि त्यानंतर आपण हाताने चांगलं हे मिक्स करून घेणार आहे. म्हणजे काय होईल, सगळं मिश्रण हे एकसारखं तयार होईल. मिरची, मीठ सगळ्या मिश्रणाला लागल्या जाईल. बघा, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हात स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे वडे तयार करायचे आहे. अगदी थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला वडे थापून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने थापायचे आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. बघा, अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहे. आता सगळे वडे आपण एका ताटामध्ये अशा पद्धतीने थापून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे वडे बनवून घेतलेले आहे. आता आपण तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर मिश्रण पातळ वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ किंवा पोहे बारीक करून सुद्धा घालू शकता. छान असे कुरकुरीत वडे तयार होतात. अगदी पचायला हलके फुलके आणि चवीला एकदम टेस्टी आहे. तर बघा, इथे मी पाच वडे सोडून घेतलेले आहे आणि आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर बघा, उलट पलट करून मीडियम गॅसवर आपण खमंग असा वडा तळून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. खूपही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. त्यानंतर काय होईल, गॅस जर वाढवला तर वरची बाजू ही जळून जाईल आणि आतमध्ये तसंच कच्चं राहील. त्यासाठी मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे. आता हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशा पद्धतीने तळून घेऊ.
तर इथे आपला मुगाचा नाश्ता तयार झालेला आहे. अतिशय कुरकुरीत झालेला आहे, खमंग झालेला आहे आणि बघता क्षणी खावासा वाटणारा असा हा आपला मुगाचा नाश्ता तयार झालेला आहे. आता मुलांची बर्थडे पार्टी असो किंवा पाहुणे मंडळी येणारे असो किंवा कुठे प्रवासात चालले त्यावेळेससुद्धा तुम्ही हा बनवून नेऊ शकता. अतिशय सोपा आणि हाताखालच्या साहित्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही करायला अजिबात कंटाळा करू नका. मधल्या भुकेच्या वेळेस मुलांना नक्की बनवून द्या आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.